आज एक आम्ही सर्व राहत्याचे नागरिक म्हणून आज आपल्या ह्या तिगावमध्ये येत असताना आम्हाला सर्वांना खरोखरच अत्यानंद झालेला आहे. आणि तो अत्यानंद होण्याचं कारणही म्हणजे आमचे राहते गावचे आमचे मित्र सतीश वैजापूरकर हे पत्रकार आहेत आणि त्या पत्रकारितेच्या मार्फतीने त्यांनी या तिगावची महिमा हे जगासमोर आणण्याचं काम केलं. आणि जो सकाळ पत्रकारिता जी आहे त्याची महाराष्ट्र एडिशनला बातमी जर गेली तर ती किमान ती 20-30 ते 35 लाख लोकांपर्यंत, 30 ते 35 करोड लोकांपर्यंत ती बातमी पोहोचते. आणि त्या बातमीचा इम्पॅक्ट जो आहे तर तो नक्कीच खूप अतिशय चांगला होणार आहे. मी सतीश माझा हा वर्गमित्र आहे, म्हणजे वर्गमित्र नाही परंतु आम्ही एक वयाचे आहोत, मित्र आहोत. तर सतीशने ती बातमी दिल्यानंतर त्याच क्षणाला वाचल्यानंतर माझ्या मनात आलं की आपण तिगावला भेट दिली पाहिजे. हे माझ्या आयुष्यामध्ये मला जे जे चांगलं वाटतं ते चांगलं ग्रास्प करण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो. मी हिवरे बाजारला सुद्धा एक वेळेस एक व्हिजिट दिली, त्यानंतर राळेगण सिद्धीला पण गेलो आणि त्यानंतर मला ज्यावेळेस ही बातमी वाचली, अरे म्हटलं आपल्या नगरमध्येच आहेत ना, नगर जिल्ह्यामध्ये एक तिसरं एक स्वच्छ सुंदर गाव निर्माण होतंय आणि झालंय. आणि त्या प्रगतीपथामध्ये जे सानप साहेब आहेत आणि आपलं सतीश भाऊ आहेत, म्हणजे खरे बघा या देशाचा कारभार कोणी आणि कसा चालवला पाहिजे आणि गावाचा आणि शहराचा विकास कसा होऊ शकतो याचं मॉडेल म्हणजे इथनं सानप साहेब आहे. आज आपल्याकडे काय झालंय, सेवानिवृत्त झालं म्हणजे इथनं माणसं समजतात की मी आता फक्त माझ्या घरच्या कुटुंबाच्या कामापुरता, आणि घरचे म्हणतात की हा काहीच कामाचा राहिलेला नाहीये. आणि हे लोकांनी समजलं पाहिजे, प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की आपण आयुष्यभर फक्त कमवायचं म्हणजे घरच्यासाठी कमवायचं नसतं, हे परमेश्वराने दिलेलं आहे आपल्याला आणि त्या देण्याचा आहेत ना आपण याने योग्य परीने वापर केला पाहिजे. आणि ते सानप साहेबांनी करून दाखवलं. आणि ह्या देशामध्ये ह्या इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गावचा जो लोकप्रतिनिधी जो आहेत ना तो कदाचित ना 50% जास्त, 70% जास्त सेवानिवृत्त कर्मचारी असला पाहिजे, किंवा कदाचित गावामध्ये सामाजिक काम करणारे जे ज्यांना वसा लाभलेला आहे, जसे आमच्या गावामध्ये स्वातंत्र्य सेनानींचे कुटुंब आहेत, अनेक स्वातंत्र्य सेनानी यांनी येत ना या देशासाठी स्वातंत्र्य मिळण्यासाठी खूप मोठं योगदान केलं. त्यामध्ये विठ्ठल अप्पांचे आमचे हे चिरंजीव आहेत नारायणराव, त्यांच्या कुटुंबाचा सुद्धा आता गावाच्या जडणघडणीमध्ये खूप मोठा भाग आहे. तर अशी लोक आहेत ना या सामाजिक कार्यात पुढे गेले पाहिजे आणि निस्वार्थ काम केलं पाहिजे. आज काय झालं की राजकारणामध्ये समाजकारणात जायचं जर ठरलं तरी अगोदर माझं काय असं विचार करतात, परंतु माझी काय जबाबदारी हा विचार करणारी माणसं ज्यावेळी येत नाही या देशात काम करायला लागतील त्यावेळी हा देश म्हणजे प्रत्येक माणूस सुजलम सुफलम होईल, श्रीमंत होईल. आणि माझं सुद्धा एक स्वप्न आहे, जसं साहेबांनी स्वप्न बघितलं ना, मला माझ्या ह्या देशातला प्रत्येक माणूस माझ्यापेक्षा श्रीमंत झालेला बघायला मला आवडेल.
त्यासाठी मला काम करायचं आहे. आता मी माझ्या समजा 58ला रिटायर झालो, त्यानंतर मी येत ना मी 15 वर्ष कोर्टात काम केलं. कोर्टात काम केल्यानंतर मी कोर्टात हे साहेब गेले 15 वर्ष बघितलं की इथनं मी न्यायालय म्हणजे इथनं एक ज्याला आपण कचराकुंडी म्हणतो किंवा डबकं म्हणतो, मला तो एक अनुभव माझ्या आयुष्यात येत होता. आणि प्रत्येक दिवशी मला इथनं सुरुवातीला असं जाणवत होतं की इथनं मी इथं नाही काम करू शकत, कारण इथनं माझ्यासमोर चालणारा जो भ्रष्टाचार, होणाऱ्या ज्या गोष्टी मला पटत नव्हत्या. परंतु तरी इथनं मी एक संधी म्हणून ते केलं. आणि त्यानंतर सेवानिवृत्तीनंतर मी परत एक असं ठरवलं की एक सामाजिक काम करत असताना इथनं आपल्यावरती येत ना अनेक आपल्यावरती लांछनं लादले जातील, अनेक गोष्टी आपल्याला मजबूर केल्या जातील, तर आपल्याकडे काही कायद्याची डिग्री असू नये. आणि आता हे करता करता मला असं वाटायला लागलं की यातनं आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे. या पुढील काळामध्ये आपल्याला असं काही काम करायचं आहे की या देशात येत ना प्रायमरी शिक्षणापासून येत ना कायद्याचा अभ्यास मिळायला पाहिजे. जो ज्यावेळेस ग्रॅज्युएट होईल, म्हणजे एखादा विद्यार्थी 12वी किंवा ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत जाईल, त्याला या देशातले कायदे कानून सगळे समजले पाहिजे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मी आपल्या ह्या तिगावामधून आज नक्कीच एक गोष्ट घेऊन जाणार आहे. सतीश भाऊशी माझी चर्चा झाली, त्याच्यानंतर मी बघितलं तुम्ही आज जी झाडं लावलेली आहेत ती सर्व आहेत ना इंग्रजी झाडं नाही आहेत, तुम्ही देशी झाडं लावलेली आहेत. आणि येत ना झाड लावताना वृक्षारोपण करत असताना अनेक गोष्टींचा विचार केला पाहिजे. राहता शहरामध्ये माझ्या आहेत ना अनेक वृक्ष लागवड झाल्यात आहेत, केल्यात त्यांनी, काळाच्या ओघात केलं, माणूस चुकतो नाही असं नाही, परंतु इथनं त्यात बदल केले पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की इथं प्रत्येक वृक्षारोपण करत असताना त्या वृक्षाचे काहीतरी फायदे असले पाहिजे. वड पिंपळ, परंतु प्रत्येक वृक्ष कुठे लावावा या संदर्भात कायदे कानून झालेले आहे, अभ्यास झालेले आहे, निरीक्षण झालेलं आहे. तर वडाचं पिंपळाचं झाड लावलं पाहिजे, परंतु ते 50 वर्षानंतर 100 वर्षानंतर सुद्धा एखाद्या शेतकऱ्याला बाधा नाही ठरलं पाहिजे. एखादं शासकीय इमारत असेल, शासकीय कार्यालय असेल, ते झाकलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपण हे वृक्षारोपण करणार आहोत, रस्त्याच्या कडाला वृक्षारोपण करणार आहोत, कुठे कुठे जे करणार आहोत त्या ठिकाणी येत ना सर्व येत ना अशी अशी वृक्ष असली पाहिजे की त्याची फळं आणि फुलं एकतर त्या पक्ष्यांना प्राण्यांना मिळाली पाहिजे, आणि दुसरी वृक्ष त्याची फळं आहेत ना ती मनुष्य प्राण्याला मिळाली पाहिजे. तुमची ही संकल्पना खूप छान आहे. मी ह्या राहता शहरामध्ये मी ठरवलेलं आहे, तर माझे सहकारी आहेत. मी आता तसं काम करत असताना साहेब, जसं तुम्ही आता एकटे आहात आणि कुठली काम एकट्यानेच सुरुवात करावं लागते आणि काय त्या गोष्टीला विरोधही होतो, नाही असं नाही. मी माझ्या आयुष्यात विरोध मला होईल आणि जितका विरोध होईल तितकं काम चांगलं होत असतं. परंतु ज्यावेळेस आता हे काम करत असताना मी तुमच्यासोबत असणार आहे, नाही तुम्ही माझ्यासोबत असणार आहे. कारण आहेत ना मी एकटा असेल, माझ्या गावातली 4 माणसं असेल तो विरोध होईल, परंतु ज्यावेळेस तुमच्यासारखी माणसं माझ्या सोबत सावली म्हणून उभी राहतील त्यावेळेस ते काम निश्चितच पूर्णत्वाला जाईल. राहता शहरामध्ये जे राहता शहराचे जे प्रत्येक रस्ता आहे त्या रस्त्यांच्या शासकीय मापदंडाप्रमाणे मार्किंग कुठपर्यंत असाव्यात, काय असतात, या बाबतीत आता मला कार्य करायचं आहे. आणि मला जे वृक्ष लावायचे आहे शेतकऱ्याच्या बांधावर आणि बांधाच्या आत लावायचे आहे. किमान समजा एक 50 वर्षाची डेव्हलपमेंट जर झाली तर त्या रस्त्याच्या कडेपासून किती अंतरावरती वृक्ष असावेत आणि ते वृक्ष लावत असताना आपल्याला असे वृक्ष लावायचे आहेत की सुरुवातीला थोडीशी कॉस्टिंग वाढेल, नाही असं नाही, परंतु ते झाड लावल्यानंतर पुढच्या दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी त्या शेतकऱ्याला आहेत ना त्याची फळं भेटली पाहिजे आणि लाईफ लॉंग येत ना त्या शेतकऱ्याला त्याचं उत्पन्न मिळालं पाहिजे. आता कदाचित आता जसं तुमची फंडिंगसाठी काही समजा प्रॉब्लेम झाली, राहता शहर आहे माझ्या, तर आता तुम्हाला तर ग्रामपंचायतीचे उत्पन्नाचे सोर्स नाही. माझ्या गावामध्ये अनेक क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अधिकारी आहे.